कांद्याला अटक, कांद्याला अटक. या कांदे ठेकेदाराचं करायचं काय? या कांदे ठेकेदाराचं करायचं काय? शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो. लोकशाही धडक मोर्चाचा, लोकशाही धडक.
कांद्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आज परत एकदा.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की गोरगरिबांचे कैवारी आणि गोरगरिबांच्यासाठी दऱ्याखोऱ्यात, नदी नाल्यात, डोंगरमध्ये व खेड्यापाड्यात कधी पुढारी पोचले नाही अशा ठिकाणी आमचे माननीय शेखरदादा पगार हे पोचले. गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत त्या ऐकून त्यांना न्याय मिळवण्याचे त्यांनी कामं केले आणि करत आहे. आम्ही बघत आहोत, हे आमचे परम मित्र आहेत. आम्ही बघितले बरेच जागी यांनी गोरगरिबांना जातीचे दाखले दिले, रेशन कार्ड बनवून दिले, त्यांच्या विविध समस्या त्या निर्माण केल्या. यामुळे लोकांचा वाढता पाठिंबा बघून आणि लोकांच्या मनामध्ये जे प्रेम वाढत चाललं आहे शेखरदादाचं हे बघून काही हे फटीचार चिंदीचोर ठेकेदारांची फाटलेली आहे हे बघून ठेकेदारांनी कुठंतरी शेखरदादा थांबतील या निमित्ताने त्यांना फोनवरती धमकी दिलेली आहे. आम्ही सर्वप्रथम या धमकीचा जाहीर निषेध करीत आहोत. आम्ही अशा धमक्यांना भीक घालत नाही आणि यापुढे पण घालणार नाही. आम्ही सदैव शेखरदादाच्या सोबत आहोत. शेखरदादाच्या काय पण मालेगावमध्ये कोणत्याही गोरगरिबांना जो सहकार्य करेल आणि त्याला जर असे कोणी जर धमकी देत असेल तर आम्ही त्यांना सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत. आमची माननीय कर्तव्यदक्ष अपर पोलीस अधीक्षक माननीय संधू साहेबांना नम्र विनंती आहे, तसेच माननीय पोलीस निरीक्षक साहेब कॅम्प पोलीस स्टेशन यांना नम्र विनंती आहे व पोलीस प्रशासन नम्र विनंती आहे की ज्या ठेकेदारावरील विरोधात आपल्या माननीय शेखरदादांनी गुन्हा दाखल केलेला आहे त्या ठेकेदारा ठेकेदाराला आपण बोलवावे व त्याच्यावरती आमच्या सगळ्या समक्ष कारवाई करावी ही आमची नम्र विनंती आहे. जय हिंद.
सर्वप्रथम.